महावितरण अधिकाऱ्यांशी चर्चा करून कायमचा तोडगा काढू, संग्राम देशमुख. शेतीसाठी नियमित वेळेत वीज मिळत नसल्याने पिकाला पाणी देण्याअभावी शेतातील पिकांचे नुकसान होत आहे. यासाठी बंद करण्यात आलेल्या शेती पंपाच्या लाईट संदर्भात तडसर, तालुका कडेगाव या गावच्या नागरिकांनी जिल्हा परिषद माजी अध्यक्ष संग्राम देशमुख यांची भेट घेतली व लाईट तात्काळ सुरू करण्यासाठी निवेदन दिले. या निवेदनात म्हटले आहे की, वीज महावितरण कंपनीकडून शेतकऱ्यांना शेती पंपासाठी वीज बिलावरून कायमस्वरूपी तोडगा निघावा, तसेच अचानक विद्युत पुरवठा खंडित झाल्यामुळे पिकांचे नुकसान झाले असून वीज पुरवठा सुरळीत चालू करून मिळावा व वीज बिलाबाबत योग्य तोडगा काढावा असे सांगण्यात आले आहे. या निवेदनावरून संग्राम देशमुख यांनी महावितरण विभागातील कार्यकारी अभियंत्यांना त्वरित फोन करून तडसरबाबत सहानुभूतीपूर्वक विचार करून लाईट सुरू करण्याच्या सूचना दिल्या व याबाबत बैठक घेऊन तोडगा काढणार असल्याचे सांगितले. यावेळी कडेगाव तालुका भाजपा उपाध्यक्ष माननीय महेंद्र पवार बापू, सुनील पवार, संजय पवार, लक्ष्मण बकाळ, प्रवीण पवार, भीमराव सूर्यवंशी यांनी सह्या केलेले निवेदन दिले. या प्रसंगी संजय पवार, दीपक पवार, योगेश पवार, दिलीप सूर्यवंशी तसेच गावातील शेतकरी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.